जालना स्त्री बाल रुग्णालयातील डिलिव्हरी वॉर्डमध्ये मुजोरीचा कळस, डॉ. तौर यांच्यावरील तक्रारीचा पाढा लांबतच चाललाय. निष्काळजीपणा, पैशाची उघड वसुली आणि जीवाशी खेळ, प्रशासन मात्र गप्प. पोलिसांचा वापर करून नातेवाईकांवर दबाव आणण्याचा नवीन प्रकार रुग्णालय प्रशासनानं अवलंबलाय. जिल्हाभरातील आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी तसेच वरिष्ठ अधिकारी याकडे लक्ष देतील का? सर्वसामान्यांचा सवाल. आज दिनांक तेरा रोजी शनिवारी सकाळी दहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील स्त्री बाल रुग्णालय हे जिल्हाभरातील गरीब आणि गरजूंना मोठा आधार मानलं जातं. मात्र याच रुग्णालयातील डिलिव्हरी वॉर्डमध्ये रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना रोजच त्रास सहन करावा लागत असल्याच्या तक्रारी दिवसेंदिवस वाढत आहेत. विशेष म्हणजे या गंभीर प्रकरणाकडे आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधींनी अद्याप गांभीर्यानं लक्ष दिलेलं नाही. जिल्हाभरातील गोरगरीब जनतेसाठी ही शोकांतिका आहे. जालन्यातील गांधी चमन स्त्री बाल रुग्णालयामध्ये डिलिव्हरीसाठी येणाऱ्या पेशंटकडून खुलेआम हजार दोन हजार रुपये उकळण्याचे प्रकार काही दिवसांपूर्वी उघडकीस आले होते. परंतु रुग्णालय प्रशासनानं या गंभीर बाबीवर कोणतीही ठोस कारवाई केलेली नसल्यानं वरिष्ठांचा आशीर्वाद असल्याशिवाय हे शक्यच नाही, अशी चर्चा नागरिकांमध्ये रंगत आहे. भोकरदनमधील तडेगाव प्रकरणानं उघड केलं दाहक वस्तुस्थिती. भोकरदन तालुक्यातील तडेगाव येथील एका महिलेला बाळंतपणासाठी दाखल करून चार दिवस झाले तरी तिची फाईल उघडून पाहण्याची तस्दी डॉक्टरांनी घेतली नाही. चौथ्या दिवशी रुग्णाची प्रकृती गंभीर झाल्यावर घाईघाईनं डिलिव्हरी रूममध्ये नेण्यात आले. पेशंटची तब्येत बिघडल्यानं डॉक्टरांनी नातेवाईकांना डिलिव्हरी होणार नाही, सिझर करावं लागेल असं सांगितलं. मात्र थोड्याच वेळानंतर अचानक डॉक्टरांनी हात झटकत पेशंट बेशुद्ध होत नाही, तिला औरंगाबाद घाटीत किंवा खाजगी रुग्णालयात न्या असं सांगितलं. शेवटी नातेवाईकांनी खाजगी रुग्णालय गाठले, सिझर झाले, पण बाळ मृत जन्मले. यामुळे संतप्त नातेवाईकांनी डॉक्टरच्या निष्काळजीपणावर थेट बोट ठेवले. नऊ महिने नऊ दिवस आमची महिला पोटात बाळ घेऊन होती, मात्र रुग्णालयातील डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे आमचं मूल गमावलं, असा गंभीर आरोप त्यांनी केला. यावेळी रुग्णालय परिसरात नातेवाईक आणि नागरिकांचा मोठा जमावडा जमला होता. रुग्णालय प्रशासनानं या घटनेनंतर एकशे बारावर कॉल करून पोलिसांना बोलवलं. पोलिसांनी घटनास्थळी येऊन नातेवाईकांना गप्प बसवलं आणि सकाळी पोलीस ठाण्यात तक्रार द्यायला सांगितलं. डॉक्टरांच्या कृत्याला जाब विचारायचा प्रयत्न जसा होतो तसं तसा पोलिसांचा धाक दाखवून नातेवाईकांवर दबाव आणला जातो. त्यामुळे गोरगरीब रुग्णांचे आवाज दाबले जातात. पोलिसांचा वापर करून नातेवाईकांवर दबाव आणण्याचा नवीन प्रकार रुग्णालय प्रशासनानं अवलंबला आहे.
रुग्णालयातील नर्ससुद्धा डिलिव्हरी पेशंटकडून सरळ सरळ हजार दोन हजार रुपये हडपत असल्याच्या तक्रारी रुग्णांनी माध्यमांसमोर केल्यात, पण वरिष्ठांकडून यावर अजूनही ठोस पावलं उचललेली नाहीत. डिलिव्हरी वॉर्डमधील डॉक्टर तौर यांच्या निष्काळजी वृत्तीबाबत अनेक तक्रारी समोर येत आहेत. डॉक्टर तौर हे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना अत्यंत अपमानास्पद आणि अर्वाच्य भाषा वापरत असल्याच्या अनेक तक्रारी रुग्णांच्या नातेवाईकांनी खाजगीत बोलून दाखवल्या, तरीसुद्धा त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नसल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. वरिष्ठांचा आशीर्वाद असल्याशिवाय अशा मुजोरी वागणं शक्यच नाही, अशी चर्चा जिल्हाभरात होतीये. जिल्ह्यातील सर्व आमदार आणि खासदारांनी या गंभीर प्रकरणाकडे तातडीनं लक्ष देऊन रुग्णालय प्रशासनाला जाब विचारावा, तसेच जिल्हाभरातील जनता लोकप्रतिनिधींना सुद्धा जाब विचारेल अशी जोरदार मागणी जिल्हाभरातून होतीये. गरीब गर्भवती महिलांचा जीव धोक्यात घालणारे प्रकार सुरूच राहिले तर याविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नातेवाईक आणि नागरिकांनी दिलाय.
चार दिन से आए वाले सर हम यहाँ पे, हमको देख रहे ही नहीं चार दिन से. बच्ची जब जा रही है अंदर चेक करने को तो बुरा बुरा बोल रहे कुछ भी. चाय पीने को गई होंगी, आना नहीं हुआ जल्दी तेरे को. सब सब पेशेंट को ऐसे कर रहे सर, हमको ही नहीं, सब पेशेंट को ऐसे कर रहे चिड़ चिड़ के. हम फाइल दे रहे तो फाइल कुछ बना रहे नहीं. तीन दिन हमारी फाइल बनी नहीं, चौथे दिन आज बनी. आज बनाए उन्होंने. रात को हमने उनको बोला अ, नौ महीने नौ दिन हो गए सर आज. तो बोले तेरे को मालूम कि मेरे को मालूम बोले. ऐसा मेरे को बात करे उन्होंने, रॉन्ग बात.
फाईल फेकी.
फाइल फेंके. मैं फा, फाइल दे, फाइल तो लिए ही नहीं हाथ में उन्होंने. मेरे को मत दो बोले, और जो मैडम आएंगे उनको बताना बोले, वो नहीं करेंगे बोले.
कौन से डॉक्टर?
तंवर साहब के के
और आडनाव नाही बोर्ड.
और नाम नहीं बोले हो तंवर साहब. तौर तरीका इतना बेकार है उनका बोलने का, बहुत बुरी तरीके से बोलते हो. और पांच बजे जैसा अंदर लिए, छह साढ़े छह बजे वापस दिए. बोले बच्ची बोल नहीं हो रही बोले आपकी, बाहर लेके जा सकते बोले, प्राइवेट में उसमें लेके जाओ बोले, बच्चे का भी कुछ ये नहीं बोले. फिर लेके गए हम सी, सिटी में करे, वहां पे बच्चे को ये करे देखे, बहुत घान से भरे हुआ था वो, नली से निकाले वो करे. वहां से हमको बोले अच्छे दवाखाने में लेके जाओ, विवेकानंद में आए, वहां से यहाँ लाए हो, बच्चा नहीं बचा हमारा.
तो डिलीवरी कहाँ के रहने वाले हैं?
हम तड़ेगांव के, तालुका भोकरदन, ता- तड़ेगांव से आए वाले हम यहाँ पे पेशेंट लेके तीन दिन से.
चौथा दिन निकला.
चौथा दिन, आज का चौथा दिन था और तीन दिन से पेशेंट जो तो परेशान था. इन्होंने जो तौर बोल के डॉक्टर है, तो ये डॉक्टर ने पेशेंट को तीन दिन में एक बार भी नहीं देखे और आज चौथा दिन था, तो आज उनको बोले तो उन्होंने फाइल वगैरह कुछ फेंकी करे, एडमिशन करे नहीं.
करो बोले तो करे नहीं.
उनको बोला गया यहाँ पे, मेरे को बोला गया कि ऊपर से फाइल लेके नीचे आओ. यहाँ पर मेरे को फाइल लेके बुलाए, फिर फाइल लेने के बाद कुछ नहीं, खोल के देखे और डबल रिटर्न वापस चले गए.
क्या घटना घटी फिर आपके साथ? क्या?
ये मेरा बच्चा जान से चला गया और क्या हुआ? इन लोगों को कोई लेना देना है नहीं, फर्क कुछ गिरने वाला नहीं इनको.
डिलीवरी कब हुई?
डिलीवरी आज हुई ना समझो.
डिलीवरी डिलीवरी आज उनकी डिलीवरी पाँच बजे के लगभग उनको अंदर लिए सीजर रूम में. सीजर रूम में लिए तो पहले नॉर्मल बोले, नॉर्मल के बाद तो नॉर्मल कुछ हुआ नहीं, लेकिन सीजर बोले. सीजर रूम में ले जाने के बाद भी सीजर भी नहीं हुआ.
दो घंटे वहीं रखे.
तो इंजेक्शन वगैरह कुछ दिए, शायद सुनो वगैरह कुछ नहीं हुए, तो बच्चे ने बाथरूम कर दिया पेट में. फिर उन्होंने इसके बाद में उन्होंने कुछ बोले नहीं, रिस्पॉन्स दिए नहीं अपने को.
नहीं, बाथरूम पहले कर दिया था.
उन्होंने सीधा क्या बोले, यहाँ से तुम बोले औरंगाबाद लेके चले जाओ. अब औरंगाबाद को जाने को इतना टाइम, मैंने उन्होंने डॉक्टर को भी इतना टाइम है कि तो डॉक्टर ने बोला, डॉक्टर ने अ, इतना टाइम नहीं है बोल के.
फाइल बनाए थे कि बच्ची की फाइल बनाए थे क्या?
नहीं बनाए थे, नहीं बनाए थे.
नहीं, फाइल भी नहीं बनाए थे. फाइल आज सवेरे फाइल बनी, दो दिन से फाइल नहीं बना, तीन दिन से फाइल नहीं बना रहे.
चार दिन से आए थे तो आज एडमिशन करे उन्होंने हमारा.
चार दिन से तुम घाटी में आए थे
हाँ,
हाँ,
यहाँ पे और तुम्हारी फाइल कब बनी?
आज करे, आज करे, आज.
तीन दिन से अपनी फाइल बनी नहीं, आज फाइल आज बनी.
वो बोलो उनको.
नाम बोलो तुम्हारा.
इरफान सय्यद, तड़ेगांव, तालुका भोकरदन.
रहने का है?